दोन कांदे घ्यायचे, बारीक चिरायचे. एक टमाटं घ्यायचं, ते चिरायचं. थोडीशी कोथिंबीर, अद्रक, लसण आणि खसखस हे तिन्ही मिक्सरमधून काढायचं. आणि आता आपण गॅसवर कढाई ठेवणार आहोत आणि त्याच्यात 3 पळ्या तेल टाकायचं. 3 पळ्या तेल टाकलं की आपण काय करणार आहोत, तो बारीक चिरलेला कांदा आहे ना, तो आपण कढाईमध्ये टाकणार आहोत. कढाईमध्ये बारीक कांदा टाकल्यावर आपण त्याला छान असं लालसर परतून घेणार आहोत. आता आपण त्याला छानपैकी असं परतून घेतल्यावर असं कांदा छान हलवायचा. छान परतलं ना तर छान अशी भाजी, आणि कमी गॅसवर करायचं. आता आपण आज चिकनचा मसाला आहे हा, चिकन करणार आहोत सुक्कं. तर तुम्ही बघा, खूप सुंदर असं बनतं चिकन, खूप छान लागतं आणि छान असतं ते खाल्लेलं. हालाकी मी नाही खात ते चिकन, पण मी दुसऱ्यांना करून देते. हे बघा, गरम मसाला थोडासा, जिरं पावडर हे, लाल मिरची. आता हे बघा, आपण टमाटर पण टाकलं त्याच्यात. आता ते पण छान असं बारीक. आता हे अद्रक, लसण, खसखसचा आणि खोबरं, सुकं खोबरं हे तिन्ही चारही मिक्सरमधून पिसून घेतलं आणि कढाईमध्ये टाकलं आणि त्याला बी असं असं आपण छान असं छान फ्राय करून घेणार आहे.
परतून घ्यायचं तेलामध्ये.
छान असं फ्राय. आणि चिकनला मी काय केलं, त्यात हळद आणि मीठ आणि दही टाकून धुवून असं छान ठेवून दिलेलं आहे. तर ते आपण हे छान झाल्यावर आपण बघा, आता तुम्ही बघत राहा किती छान. मला जास्त बोलता येत नाही, मला छान बोलता येत नाही, पण मला खूप छान असे रेसिपी करता येतात, त्याच्यामुळे तुम्ही बघा.
किती टाकेल तो?
आता मीठ टाकलं आपण त्याच्यात, मीठ टाकलं, त्याला छान असं हलवून घेऊ आपण. आता छान असं हलल्यावर आपण त्याच्यात छान असा छान मसाला, थोडंसं खाली कढाईत जर लागलं ना तर थोडंसं मीठ टाकल्याने कढाईमध्ये लागत नाही, त्याच्यामुळे मसाला तळताना कधी पण थोडंसं मीठ टाकायचं. आणि आता आपण हे मसाले काढू. आता लाल तिखट टाकलं 2 चमचे, जिरा पावडर टाकलं 1 चमचा, धनिया पावडर टाकलं 1 चमचा, गरम मसाला टाकला 1 चमचा, हळद टाकली. आणि आता आपण त्याला परत परत हलवू त्याला आपण छानपैकी असं. तेल कमी टाकलं मी, तेल जास्त वापरू नये, तेल जास्त खाऊ नये, तेल शरीराला छान नसतं, त्याच्यामुळे थोडं टाकायचं.
गरम चिमट टाका.
आता आपण काय करू, मसाले तर टाकलंच आहे, डबल दाखवले मी तुम्हाला ते.
हो, टाकणार मी ते मागून. याच्यात नाही काढायचं, वरून. पण मला का नाही
आणि आता ते बघा, दही आणि ते करून मी चिकन असं कालून ठेवलेलं आहे. आता आपण ते होत आलं की आपण त्याच्यामध्ये काय करणार आहोत, कढाईमध्ये चिकन टाकणार आहोत.
कळलं ना आपल्याला, अंदाज आला.
मला रेसिपी खूप येतात, पण मला असं बोलता येत नाही म्हणून टाकायला थोडंसं जड जातं आहे. पण मी आता थोडं थोडं शिकणार आहे, त्याच्यामुळे यूट्यूबवाल्याने माझी एवढी तक्रार बघून घ्यावी. हे बघा, असं झालं आहे आता. आता आपण त्याच्यामध्ये आता हे होत आलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकणार आहोत. एक पावशेरच चिकन, जास्त नाही. माझ्या घरी जास्त माणसं नाही, त्याच्यामुळं पावशेरच चिकन आणलं आणि तेच मी केलं. आता खूप सुंदर असं होतं आहे. आता आपण चिकन टाकणार आहोत त्याच्यात. थोडंसं लाल काश्मीरी पावडर टाकले मी त्याच्यात, त्याने काय एकदम कलर छान येतो कलर. आता आपण चिकन टाकणार आहोत. थोडंसं कमी गॅसवर झालं ना तर ते छान असा मसाला तयार होतो. आणि तेल बघा, मी खूप कमी 3च पळ्या टाकलेलं आहे, त्याच्यातच करू करू घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात चिकन टाकणार आहोत. ते बघा, सुरुवात केली टाकायला. आणि आता ह्या चिकनच्या भांड्यातच मी थोडंसं 2 कप पाणी टाकणार आहे आणि ते गरम करणार आहे आणि त्याच्यामध्ये ते पाणी टाकणार आहे. बघा तुम्ही, असा सुंदर कलर येतो. तयार झाल्यावर तुम्ही बघू शकता, खूप छान आणि खायला पण एकदम टेस्टी. हे मी नाही खात, माझे घरचे लोक खातात, ते सांगतात खूप मम्मी छान करतात तुम्ही. तर बघा तुम्ही, असं हलवून घ्यायचं. आणि आता मी गरम पाणी करून ठेवलं आहे, आता ते मी टाकणार आहे. कोथिंबीर थोडीशी टाकायची. कोथिंबीर टाकली ना तर एकदम छान असं स्वाद येतो. बघा किती छान कलर आला आहे. आता त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकलं की बघा तुम्ही, ते खूप सुंदर असं दिसतं आणि खायला पण खूप छान लागतं, चविष्ट लागतं. बघा आता ते बघा, गरम पाणी केलं मी. आता ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे बघा, बघितलं का किती असं सुंदर गरम पाणी टाकलं ना तर भाजीला अशी टेस्ट येते. गार पाण्याने अशी पांचट भाजी होती. त्यामुळं कधी पण असं करायचं असलं तर गरम पाणी टाकायचं, खूप छान लागतं. बघा कलर किती छान आला, सुंदर आला एकदम. दिसायला पण एकदम मस्त दिसतं आणि खायला पण टेस्टी आहे. असं हे सुकं चिकन आता याला होऊन द्यायचं. आणि आता बघा किती छान ते होत आहे. आता थोडंसं झाकण ठेवायचं त्याच्यावर एक 5 मिनटं आणि ते झाल्या कोथिंबीर कापून टाकायची त्याच्यावरून.
नंतर एकदम सुक्क झाल्यावर मग काय?
बघा कलर किती सुंदर आलेला आहे. आता हे बघा, आणि आता हे पोळी भात कशासोबत पण खायला आणि असं अंगापुरता, जास्त सुक्कं बी नाही, जास्त घट्ट बी नाही, एकदम छान झालेलं आहे. आता हे आपण अशी आपली रेसिपी आहे चिकनची. बघा.